तर बाकी आता आपण आंगणेवाडी जाऊन बघूया काय काय कामकाज चालू आता जत्रेचा. भराडी देवीच्या मंदिराच्या समोरच इकडे नवीन प्रसाधनगृह झालं आहे. त्याच्या आजूबाजूच्या परिसरात पूर्ण झाडांची लागवड केलेली आहे. वरच्या साईडला कणकवलीचा डेपो असतो. तर आपल्या जत्रेसाठी बरोबर एकवीस दिवस बाकी आहेत आणि एकवीस दिवसाची आधी काय तयारी झाली आहे ते आज बघूया आपण आंगणेवाडी जाऊन. तर मी, अद्वय आणि इकडे पार्था, तर आम्ही आता तिघा जण निघालो संध्याकाळचे. तर आमका बघूचा होता कितपर्यंत काय तयारी झाली आहे. अजून एकवीस दिवस बाकी आहेत आपल्या जत्रेक, तरी पण आज बघूया आपण जाऊन काय कितपर्यंत तयारी झाली आहे. बरोबर आता आमका दहा मिनिटं लागतील पोहोचायला आंगणेवाडी. तर आता आम्ही इकडे भोगलेवाडच्या कापावर पोहोचलो. तिघा जण हो, अद्वय पण आलो बघा, अद्वय, पार्थ आणि मी. तर आम्ही आता आंगणेवाडी जातो, बघूया कितपर्यंत काय काम झालं आता. त्यासाठी आम्ही आता निघालो, कारण की अजून एकवीस दिवस बाकी आहेत जत्रेक, तरी पण आमका बघूचा होता कितपर्यंत काम झाला. तर बाकी आता आपण आंगणेवाडी जाऊन बघूया काय काय कामकाज चालू आता जत्रेचा. इकडून हे बघा आंगणेवाडीचे ॲरो दाखवले आहेत आपल्या भोगलेवाडीवरून मेन रस्त्यावरून. तर आपल्या इकडून राईट मारूचा आणि इकडून सरळ जो रोड गेलो पुढे एकदम सरळ रोड गेला तो मालवणात गेला. तर इकडून राईट मारल्यावर आंगणेवाडी. इकडे आपल्या वाटेत भेटलो अवी. इकडून तुम्ही जत्रेक आला असेल तर बघितलं असेल, इकडूनच पूर्ण दुकानं वगैरे चालू होतात ह्या लाईनीतून. इकडे स्पीकर वगैरे सगळीकडे चालू होतात. हा आता एकवीस दिवसाचा अगोदरचा व्हिडिओ हा आणि दोन दिवसाचा पण अगोदरचा व्हिडिओ तुमका दिसतो माझ्या चॅनलवर बघू. तर तुम्ही सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की पुढच्या आंगणेवाडीच्या जत्रेच्या दोन दिवस आधी म्हणजे एकोणतीस तीस तारखेक पण तुमका व्हिडिओ भेटतो बघू. तर हे बघा इकडे स्पीकर वगैरे लागले आहेत. तर हे बघा इकडे स्पीकरचं काम वगैरे झाला चालू हा. सगळीकडे काय स्पीकर लावलेले आहेत इकडे. आणि वरती लाईट पण आहे, वरती लाईट पण लावलेली आहे, बल्ब वगैरे, बल्ब स्पीकरचं काम चालू आहे जोरदार. तर हे बघा मित्रांनो, इकडून इथूनच दुकानांची बांधकाम चालू झालेलं आहे इकडे. हे बघा दुकानांच्या इकडे कामकाज चालू आहे सगळीकडे.
अजून तशी जास्त प्रमाणात काम चालू केलेलं नाही, कारण की अजून खूप दिवस बाकी आहेत. तरी पण काही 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 दुकानांची कामं चालू झालेली आहेत इकडे. हे बघा, इकडून एक वरच्या साईडला रोड गेला, इकडे एक कपड्यांचे जास्त करून दुकानं असतात ती. इकडून मसुरा कणकवली साईडला रोड हा. आणि इकडे खाली आपला इकडे स्टेज वगैरे असतं सर्वदा, मंडप वगैरे. आणि इथून आपला खाली जाणारा मार्ग मंदिराकडे. इकडे सर्व आकाश पाळणे, खेळणे वगैरे ते सर्व गेम इकडे असतात ह्या साईडला, खालच्या साईडला. आणि ही लाईनीची हे केलेला, दर्शनासाठी जी लाईन घेतली जाता त्यासाठी ही लाईनीचं सर्व बांधकाम केलेलं आहे त्यांनी, म्हणजे व्यवस्थितरित्या लाईन फॉलो व्हावी त्यासाठी हे केलेला. आणि ही वरच्या वरून जी लाईन जाते देवळापर्यंत त्याचं हे इकडे काम चालू आहे. इकडे पायऱ्या तयार करतायत वरून. हे बघा, इकडे काम चालू आहे. त्याच्या वरून जी माणसं चालत जातात ते आता कसं बांधकाम चालू आहे ते बघा. इथून ही लाईन देवळापर्यंत गेली आहे डायरेक्ट. इथून त्याची स्टार्ट स्टार्टिंग हा, इथून ही स्टार्ट झाली आहे लाईन आणि ही डायरेक्ट देवा देवळापर्यंत गेली आतमध्ये डायरेक्ट. आणि हे ह्याच्यावर आता ते फळ्या वगैरे टाकून उंच उंच करत डायरेक्ट देवळापर्यंत नेली आहे वाट. आणि ह्याच्या पुढे सर्व जी दुकानं असतात ती इकडे ह्या एरियात लागली जातात ह्या सर्व. आता हे सर्व खाली खाली वेगळंच दिसत असेल, पण जत्रे दिवशी काहीतरी हा वेगळाच लुक असतो इकडे. तर ह्याच्या समोर पूर्ण इकडे दुकानं लावलेली असतात ह्या एरियात इकडे सर्व ह्या ठिकाणी. तर आता हे सर्व वेगळंच दिसतं. अजून इकडे काय कामकाज चालू केलं नाही या दुकानांचा, तरी पण आपण एकदा एक फेरी मारून येऊया तिकडून बघण्यासाठी हा एरिया कसा असतो आधी जत्रेपूर्वी आणि जत्रे दिवशी काय असता त्याच्यात खूप एकदम फरक आपल्याला जाणवेल. तर आपण बघूया आता. आणि पुढे एस टी डेपो असतो तिकडे मालवणचा, तो पण मी तुम्हाला दाखवतो कुठल्या एरियात असतो ते.
इथे ह्या साईडला इकडे डेपो असता डाव्या साईडला. ह्या इकडे डाव्या साईडला आपल्या मालवणच्या एस टी डेपोचा ठिकाणा. तर इथपर्यंत ही दुकानं असतात, त्याच्या पुढे दुकानं नसतात. ह्याच्या आधीच इकडे पलीकडे दुकानं आणि हा आपला एस टी डेपोचा स्टँड केला जातो इकडे. तर आता मी तुम्हाला आतमधलं दाखवतो मंदिराच्या तिकडे काय केलंय काम ते. तर आता पुन्हा आपण पाठच्या साईडला जाऊया आणि अजून एक आपली वरची साईड राहिली आहे ती त्या पण साईडला जाऊन व्हिडिओ करूया आपण आता. आता देवळात इकडे भजन बसला, आतमध्ये भजन चालू आहे. तर हे बघा इकडे कामकाज चालू आहे सगळीकडे. इकडे लाईटी वगैरे चालू आहे. इकडे ह्या मंडपचा पण काम चालू आहे, स्टेजचा वगैरे. हे जत्रेपूर्वी बघणं हे वेगळं असतं आणि जत्रे दिवशी पण वेगळं दृश्य असतं. त्यामुळे हा माझ्या एक मनात आला की लोकांना पोचूया की जत्रेच्या आधी कसा इकडचा लुक हे असतो. तर आता आपण देवळाच्या आतमध्ये जाऊया, बघूया तिकडून. हे चप्पला काढा. आता आपण आतमध्ये व्हिडिओ करू शकत नाही, कारण की इकडे समोरच बघा की आपल्या भराडी देवीमध्ये फोटो वगैरे काढण्यास, व्हिडिओ शूटिंग करण्यास सक्त मनाई आहे. त्यामुळे आपण आता आतमध्ये व्हिडिओ करू शकत नाही. तरी पण मी बाहेरून इकडे तुम्हाला दाखवतो. तर इकडे मंदिरात भजन चालू होता, कारण की ते कोणतरी आलेत बाहेरून, तर त्यामुळे त्यांना एक सेवा करायची होती भजनरूपी, म्हणून ते भराडी देवीसमोर एक भजन करत होते. तर आता त्यानंतर आम्ही निघालो इकडे बाहेरच्या साईडला. तर आता आम्ही त्या बाहेरच्या साईडच्या खालच्या साईडने बघूया कितपर्यंत काय काम झालंय.
आम्ही इकडे थम्सअप घेतलो आणि अद्वैन इकडे माझा घेतलं. आता इकडून आम्ही निघतो खालच्या साईडला. तर खालच्या साईडला बघूया कितपर्यंत काय काम झालं आता. तर हे बघा, इकडे मंदिराच्या समोरच, म्हणजे आपल्या भराडी देवीच्या मंदिराच्या समोरच इकडे नवीन प्रसाधनगृह झालं आहे. तर हे बघा, इकडे सामान कक्ष आहे या साईडला, राईट साईडला. आणि इकडे आपले पिण्याचे पाणी, इथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि ह्या साईडला इकडे पूर्ण बेसिन वगैरे, आणि इकडे पाय धुण्यासाठी जागा केलेली आहे ह्या साईडला. ह्या साईडला पूर्ण बेसिन. आणि हा दिव्यांगजनासाठी, हे इथे अपंगांसाठी वॉशरूम आहे. हा फक्त दिव्यांगांसाठी हा राखीव वॉशरूम केलेला आहे. ह्या साईडला दोन आहेत. आणि हे टॉयलेट आहे ह्या साईडला पूर्ण. तर हे हल्लीच हा सर्व काम केलेलं आहे या वॉशरूमचं वगैरे. तर हे बघा, ह्या देवळाच्या समोरच हा प्रसाधनगृह आहे आणि हा आता पूर्ण व्यवस्थितरित्या डन झालेला आहे काम सर्व. त्याच्या आजूबाजूच्या परिसरात पूर्ण झाडांची लागवड केलेली आहे, जेणेकरून हा प्रसाधनगृह स्वच्छता स्वच्छ राहील. हा इथला आजूबाजूचा परिसर, इथे समोर सगळीकडे फुलांची झाडे वगैरे लावलेली आहेत.
तर चला आता आपण जाऊया आता पुढच्या वरच्या साईडला. तर वरच्या साईडला बघूया कितपर्यंत काय तयारी झाली आहे ती. तर आपण आता बघूया ह्या वरच्या साईडला, या वरच्या साईडला कितपर्यंत काय काम झालंय ते बघूया. इथे आपले मूर्ती असतात ह्या साईडला, डाव्या साईडला. आणि इकडे सर्व कपड्यांची दुकाने, ही सर्व लाईन कपड्यांची दुकानांची जास्त असते. या साईडला जास्त करून कपड्यांची दुकानं असतात वरच्या साईडला. ते काहीच काम चालू झालेलं दिसत नाही हा. फक्त इकडे स्पीकर सर्व लावलेला, म्हणजे साऊंडचं काम सगळीकडे झालेला, पूर्ण ऑलमोस्ट सर्व डनच झालेला. सगळ्या ठिकाणी हे स्पीकर लागलेले आहेत. आणि ह्या साईडला इकडे इथे वरच्या साईडला इकडे पार्किंगची व्यवस्था केलेली असता. इकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर टू व्हीलर इकडे सर्व पार्क केले जातात ह्या साईडला. इकडून सरळ रोड मसुरा साईडने आलाय हा. तर चला बघूया आपण आता पाठच्या साईडला. आता जाऊया रिटर्न घरी. तर जाता जाता वरचा परिसर बघून जाऊया. चल. आणि इकडे वरती कणकवली डेपो, इकडून सरळ गेल्यावर इकडे वरच्या साईडला कणकवलीचा डेपो असतो. आणि आता आपण मगाशी आपण बघितला तो मालवण डेपो वरच्या साईडला. आणि इकडे बरोबर मालवण रोडवरून आल्यावर इकडून सरळच आल्यावर इकडे कणकवली डेपो समोर. तर हे बघा, ह्या परिसरात पूर्ण पार्किंग वगैरे असते खालच्या साईडला. आणि इकडे वरती कणकवली डेपो, कणकवलीच्या डेपोच्या गाड्या इकडून सुटल्या जातात वरतून. तर आता आपण जाऊया रिटर्न. तर आता हे आम्ही सर्व अंगणवाडीचा हे बघितला. एकवीस दिवस आधी आम्ही इकडे आलेलो आहोत आणि सर्व तुम्ही बघितलाच पण काय काय कामकाज चालू झाला. तर दोन तीन दिवस आधी पण कसं असतं, इकडे किती दुकानं लागतात तो पण व्हिडिओ तुमका चॅनलवर बघू भेटतलो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब पण करा. आणि आमचा टार्गेट हा जास्त लवकरात लवकर पाच हजार सबस्क्रायबर होऊन देत, त्यानुसार मग तुम्ही सर्वांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगला. चला.